नमस्कार. चला, आवाज माझा व्यवस्थित आवाज येतो का सांगा. नसेल येत, नसेल येत, येईल येईल, एक मिनिट. आला असेल पहा माझा व्यवस्थित आवाज आला का? अर्जंट इमर्जन्सी आलो असं थोडंसं 5-10 मिनिट, जास्त वेळ नाही. पुणे ग्रामीणचं आज मार्कलिस्ट आलेली आणि पुणे ग्रामीणची जी मार्कलिस्ट आली त्यानुसार आपण थोडक्यात हे पाहूया. सर्वप्रथम पुणे ग्रामीण पोलीस दलात ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली त्यांचं सर्वांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो, खूप खूप आभारच म्हणतो, सॉरी, खूप खूप अभिनंदन करतो. हार्दिक अभिनंदन सर्वांचं ज्या ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. पुणे ग्रामीणमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो की पुणे ग्रामीणसारख्या पेपर म्हणजे एकदम रफ अँड टफ पेपर होता, एवढ्या रफ टफ पेपरमध्ये सुद्धा आपली निवड होणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नव्हती. सर मुंबईचं सांगा ना कधी कधी होईल. मुंबईचं विषय मी नंतर बोलतो. आज पुणे ग्रामीण चालू आहे, आपण पुणे ग्रामीण संदर्भात चर्चा करतोय. पुणे ग्रामीणवरती बोलूया. लक्षामध्ये किती कट ऑफ लागला, कट ऑफ किती लागला, सगळं आपण बोलणार आहे. जॉईंट होऊन द्या. जे जे विद्यार्थी जॉईंट होतील त्या त्या विद्यार्थ्यांना त्यांनी आपले हे करायचे. आपली टेस्ट सिरीज चालू आहे मुंबई स्पेशलसाठी. विद्यार्थ्यांनी जे विद्यार्थी टेस्ट सिरीज जॉईन करायची त्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. लक्षामध्ये चला पटापट जॉईन व्हा, फास्ट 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 फास्ट. जे विद्यार्थी आहेत त्यांनी फास्टमध्ये जॉईन व्हायचे. 17ला ग्राउंड आहे, समोरासमोर समोर आहे सर 17ला. ओबीसी फिमेल, ओबीसी फिमेल खाली येईन जराशी, भरपूर खाली येईन. सर पुणे ग्रामीण 125 मेल NTD होईल का? होईल, होईल, झाला भाऊ. मला एक कळत नाही, आपली लिस्ट आल्यानंतर, लिस्ट ज्या आलेल्या आहेत त्या लिस्ट आल्यानंतर तुमच्याकडं पूर्णपणे तुमचा अंदाज येऊ शकतो. एक जर लिस्ट जर तुम्ही ते पाहिले तर ते पूर्ण अंदाज यायला तुम्हाला काहीच अडचण नाही ना लिस्ट आल्यानंतर, पण तुम्ही अंदाज काढतच नाही. चला OBC female किती लागलं सर? OBC female लागलं नाही. पुणे कारागृह ग्राउंड कधी होईल? 29 25ला जाईन पुणे कारागृह ग्राउंड, पुढे जाईन ते 25च्या आसपास होऊ शकतं पुणे कारागृह ग्राउंड. चला फास्टमध्ये लाईव्ह. मी ॲक्च्युली जास्त काही ते शेड्यूल दिलं नाही लाईव्हचं, मी आपले सहज लाईव्ह आलो होतो. एक विद्यार्थ्यांची म्हटलं चर्चा करावं आपले नॉर्मली. पुणे ग्रामीणला कोणी होतं का आपल्यापैकी का ज्याची टोटल 125 प्लस टोटल आहे मुलांची आणि एखाद्या मुलीची 115 किंवा 112 प्लस टोटल आहे, असं कोणी आहे का पुणे ग्रामीणचं आपलं? मयूर गवळी सर 111 मार्क पुणे ग्रामीण. लेडीज असेल तर होईल, जेंट्स नाही होणार 111वर. जेंट्स कुठेच नाही होणार 111 तिथं, म्हणजे त्याच्या आसपास मेरिट लागेल, एवढं खाली नाही, इतकं पण खाली येणार नाही मेरिट. ठीक आहे, मान्य आहे मेरिट हे, परंतु इतकं पण नाही खाली येणार. चला घ्या पटापट आवरा, पटापट आवरा. आले का पुणे कारागृह? मला ॲक्च्युली कमेंट थोडंसं जरा ड्रीम PSI, तुला PSI व्हायचंय का पण? चला PSI वाला असेल तर इकडे येऊ नको बाळा, तू PSI ची तयारी करी तर पोलीस फक्त. चला फास्टमध्ये जॉईन व्हा सगळेजण. पुणे कारागृहाचा ओपनचा कट ऑफचा अंदाज मी सांगणार तुम्हाला. ओपन मेल आणि ओपन फिमेलचा कट ऑफ मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. 118 ते 120 पर्यंत, 118 ते 120 पर्यंत एक 18 मुलीत फक्त खाली, आणि जो ओपनला जागा 38, लक्षामध्ये ओपनला जागा 38. ओके, OBC ला जागा आहेत, म्हणजे ओपनचा मुलांचा कट ऑफ, ओपनचा मुलांचा कट ऑफ 126 ओपनचा मुलांचा कट ऑफ जाईल. परंतु जर त्याच्यात काही गडबड झाली, म्हणजे एज म्हणा, एज मॅटर करू शकतं किंवा एखादा अर्धा मार्क मागं पुढे झाला तर फक्त 126 कट ऑफ राहील ओपनचा. 125 ते 126च्या दरम्यान ओपनचा कट ऑफ राहील. आणि फिमेल ओपनचा कट ऑफ ॲक्च्युअली मी एवढा ॲक्युरेट काढलेला नाही, परंतु माझ्या मते 116-17 पर्यंत, पण 118 16-17 पर्यंत फिमेलचा ओपनचा कट ऑफ येऊ शकतो. बाकीच्या सर्व कॅटेगरीचे कट ऑफ 110च्या खालीची, लक्ष म्हणजे 110 112च्या खाली सर्व कट ऑफ राहतील. फक्त एक ओपन आणि OBCचा आणि SEBC एक कट ऑफ वाढू शकतो, कारण SEBCच्या मुलींना भरपूर मार्क येतील. SEBCचे जे मुली आहेत त्यांना भरपूर मार्क आहेत त्या ठिकाणी, आलं लक्षामध्ये. SEBC ला बऱ्यापैकी मार्क. आणि विशेष म्हणजे पुणे शहरचा जो टॉपर आहे, मला वाटतं बांगर काहीतरी नाव आहे त्या विद्यार्थ्याचं, आणि पुणे शहरची मुलींमध्ये जी टॉपर 130 मार्क आहे ती आपलीच विद्यार्थिनी आहे, आपल्या ऑनलाईन क्लासची विद्यार्थिनी, टेस्ट सिरीज सगळीकडे शिरूरची विद्यार्थिनी मंजुषा म्हणून, का जी पुणे शहरची सॉरी पुणे ग्रामीणची टॉपर आहे मुलींमध्ये 130, म्हणजे ती मुलांचाही कट ऑफ क्रॉस केलेला आहे त्या मुलीने. मुलांचा देखील कट ऑफ त्या मुलीने काय केलं, क्रॉस त्या ठिकाणी केलेला आहे. ओके, चला एक्स मॅन सांगा ना सर, एक्स मॅनचं काय सांगायचं सर?
117 VJ एक मार्काने गडबड होऊ शकते. 116 VJ प्रकल्प होऊन जाईल. EWS 116 ना, EWS 116 हा ह्या दरम्यान आहे काहीतरी EWS. इथल्या माझ्या कमेंट काय येत नाही. वयवाढ मिळवून देणारा देव माणूस. वयवाढी संदर्भात ना, वयवाढीचं तुम्हाला एक सांगतो, जास्त बोलत नाही, पण वयवाढ तुम्हाला फिक्स झालेली आहे, लक्षात ठेवा. फक्त आता एज कितून कुठं काउंट होईल हे मी सांगू शकत नाही, पण वयवाढ फिक्स झाली, काळजी करू नका. जे नवीन मुलं आहेत, त्या नवीन मुलांनी मी तो व्हॉट्सअप नंबर टाकतोय आता, त्या नंबरला जॉईन व्हा. जे नवीन मुलं आहेत ते फक्त नवीन वाल्या लक्षात ठेवा, नवीन वाले मुलं. आणि सर OBC mail 115 होईल का? एवढं खाली नाही यायचं, एवढं खाली नाही यायचं राजू भाऊ, कारण का ओपनचा 125 किंवा 126चा कट ऑफ लागतो पुणे ग्रामीणचा. ओपन एवढं नाही यायचं खाली. 121 22, 122, 121 वर राहील, 121 22, 120, 121 22च्या आसपास राहील. लक्षामध्ये SC 115 बिलकुल. चला SCBC सांगा ना. SCBC Monika Bhosale, SCBCचा कट ऑफ, कारण का मी जे मुली पाहिल्या त्याच्यात सगळ्यात जास्त हायेस्ट मार्क मिळवणाऱ्या मुली ह्या SCBC कॅटेगरीच्या आहे. सगळ्यात जास्त संख्या जर असेल 3 अंकात मार्क मिळवणाऱ्या मुली आणि प्लस 110 प्लस, तर त्या SCBC कॅटेगरीच्या मुली, सर्वाधिक मुली ज्या आहेत त्या SCBC category, लक्षात ठेवा. मी तिथं लिंक केलाय नंबर, त्याच्यावरती सर्वांनी SMS करा, मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मेल करा, आपलं मेलच म्हणलं SMS करा. ते मुंबईसाठी आता लक्षात ठेवा, पुणे ग्रामीण राहिला होता, संपलाय. आता आपल्याकडे राहिले फक्त हातामध्ये एकच राहिले, ते म्हणजे मुंबई चालक आणि मुंबई. सर SC female 109 होणार, होणार, होऊन जाईल, होऊन जाईल, कारण का VJ 109 वाली मुलगी होते तिथं, म्हणजे SC female 109 वाली होईल तिथं, काय अडचण नाही. पण मी काढलं नाही बरं का, कारण मी विजयचं काढलं, आमची विद्यार्थिनी होती एक, तिचं होते काम तिथं, मी याचं नाही काढलेलं. आलं लक्षामध्ये. EWS 105 mail, अरे यार EWS 105 mail कसं होईल, एवढं खाली येईन का?
सुशांत म्हणतो मुंबई ड्रायव्हिंग टेस्ट कधी चालू होणार आहे? खरं तर मुंबई ड्रायव्हिंग टेस्ट 9 तारखेला चालू व्हायची होती, परंतु झाली नाही. आता एक चर्चा आहे सगळीकडे का मुंबईचा चालकचा पेपर 22 तारखेला, 22 तारखेला, 22 तारखेला असं वगैरे आहे. अशोक शेळके मेजर 137 पुणे सिटी होऊ शकतं. आलं लक्षामध्ये? सर मेल 115 होईल का? सर एससी मेल 115 होईल का? महेश नालावडे एसीबीसी 121, एसीबीसी वाला 121 वर होईल, कारण का ओपनचा कट ऑफ, मुलांचा ओपनचा कट ऑफ हा 125च बसतो ना तसा विचार केला तर. परंतु काही गडबड जर झाली, कारण का 125 प्लस मला वाटतं किती मुलं आहेत माहिती का, एक 58 का काहीतरी मुलं बसतात अशी कमी, त्याच्यामुळे 126 कट ऑफ जाऊ शकतो तो. ओपनचा 126 कट ऑफ नेतील आणि बाकीचे मग खाली कट ऑफ राहतील, एक एक दोन दोन मार्काने ते कट ऑफ खाली येतील, 126च्या पुढे खाली ते कट ऑफ येतील सगळे. आलं लक्षामध्ये? ओबीसी 120 होईल का सर? ओबीसी 137 आहेत सर. ओबीसी 137 पुणे ग्रामीणला टॉपरच 135 आहे. इथं होता मागाशी टॉपर माझ्यापाशी 135 मार्क आहे त्याला, इथलाच आहे माझ्या जवळचा, माझ्या तिथं मी जिथं राहतो तिथला टॉपर आहे. ऑर्फनचं किती लागलं? ऑर्फन येईन सर खाली 115 14 13 पर्यंत खाली येईन त्याच्यावर. ऑर्फनचा नाही का विषय. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी मी लिंक केलेली आहे, ते तर माझा नंबर आहे तो 7, त्याच्यावरती मेसेज करा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला रोजच्या अपडेट माझ्याकडनं मिळल्या जाते. कारण आता आपल्याकडे राहिले काय फक्त का मुंबई. माझा आवाज येतो तुम्हाला व्यवस्थित? आवाज येतोय का माझा? चार्ज संपली होती वाटते. माझा आवाज येतोय ना? चला खाली राजू भाऊ, पर 22 तारखेला 22. माझा आवाज येतो तुम्हाला व्यवस्थित? चालते चला, आवाज येतोय, काय विषय नाही. ओके, मी चेक करतोय आवाज येतोय का नाही. एसईबीसी सांगितलं ना बाळा, होईन तू 121 तिथं. ओके चला. खरं तर आपण सांगितलं नव्हतं टाइम वगैरे लाईव्हचा कधी आहे काय वगैरे, आपण डायरेक्टली लाईव्ह आलो होतो, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना पण त्याची काही कल्पना नव्हती, पूर्वकल्पना. फक्त एक सांगेल, ओपनचा किंवा याचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ लागेल, कम से कम तो कट ऑफ लागू शकतो फिमेल ओपनचा मुलांचा 126 आणि ओबीसी 122, 122 100 आसपास ओबीसी लागू शकतो.
SEBC खाली येईल थोडासा, मात्र मुलींचा कट ऑफ SEBCचा हात बरोबर ओपनच्या तुलनेत राहणार आहे, कारण का SEBCच्या मुलींना भरपूर मार्क आहेत. इव्हन ज्या ओपनमध्ये जरी टाकल्या, ओपनमध्ये टाकल्या तरी सर जिल्हा न्यायालय शिपाई राहील, जिल्ह्याचे निकाल काल उद्या लागतील, उद्या उद्या परवा लागतील. आणि जॉईनिंग लगेच आहे तुम्हाला, आठवड्याभरात जॉईनिंग. लातूरच्या I think मला वाटतं काहीतरी अपडेट आली जॉईनिंगची. कोर्ट जॉईनिंग झाले ना सर? झाले ना लातूर सर. जगदीश तू कोर्टाला होता का? मला पाठव बरं, जर काही परिपत्रक आला असेल तर. कोर्टाचं ते जॉईनिंगचं बोलतो ना तू, मला पाठव बरं किती विद्यार्थ्यांना कसं काय वगैरे बोलावलं, मला पाठवते कोर्टाचं. NTC 121, 121 22 NTC राहील लक्षामध्ये. सर पुणे सिटी 88 प्लस 135 मेल SEBC होईल का? पुणे सिटी काय तू ड्रायव्हरचं बोलतोय का? मला काही कळत नाही. ड्रायव्हरला 135, ड्रायव्हरला पुणे सिटीचा पेपर सोपा होता, टफ मार्क लागतील, बऱ्यापैकी मार्क लागतील. लक्षामध्ये. जगदीश मला लगेच पाठव, माझा नंबर आहे बघ तिथं. जगेश, जगेश हेमडा, जगेश हेमडा, मला ते लगेच पाठव, माझा नंबर आहे बघ तिथं. प्रियंका सुरवसे म्हणते सर अनाथच लागन ना. OBC फिमेलला 115च्या आसपास लागेल, 115 16 वगैरे, एवढं नाही लागायचं ना, 115 16 ना, 113 14ला पण OBC त्या मुलींचं काम होईल तिथं, जागा आहे बऱ्यापैकी ना, होईल तिथं. SC 115 होऊन जाईल मुलगा असेल तर, मुलगी असेल तर बोललोय मी, मुलगा 119 118च्या आसपास लागेल. मी सगळ्या कॅटेगरी, मी 2-3 कॅटेगरीचं पाहिलं फक्त, आणि ओपन कॅटेगरीचं पाहिलं, कारण का ओपन कॅटेगरीचं जर काढलं तर त्याच्यावरून आपल्याला जवळजवळ सगळ्या कॅटेगरी आपल्या लक्षात येतात किंवा सगळ्या कॅटेगरीचा आपल्याला अंदाज येऊन जातो. आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळे त्याचा ते पाहिलं मी. सर ठाणे सिटी मेडिकल, अरे राहू दे रे बाबा, मेडिकल होऊन जाईल, सिलेक्शन झालं आणि तुझं काय लोड घेतो मेडिकलचा, मला हेच कळत नाही. पोरांना ना काम होत नाही तोवर काम व्हायची काय, एकदा काम झालं का मेडिकल कधी होईल त्याची काय, एकदा काम झालं का कागदपत्र कधी होईल त्याची काय, एकदा काम झालं का बोलून कधी घेतील त्याची काय, बोलून घेतलं का सर ट्रेनिंगला कधी पाठवतील त्याची काय, ट्रेनिंगला पाठवलं का सर पगार कधी होईल पाहिला त्याची काय, पगार झाला का मग तेव्हा शांत होते. काम होण्याचे मतलब यार, आपले समोरच्या मित्रांचे सोबतच्या मित्रांचे कामं झाले, त्यांचा विचार करा थोडा, त्यांना काय वाटत असेल त्या बिचाऱ्यांना परत पुढे सामना करायचा आहे त्यांना, तरी ते बिचारे तिथे हे करतात. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पुन्हा होणार आहे का जिल्हा न्यायालयाचे? हो हो प्रताप गिराम, ज्यावेळेस फायनल निवड आहे तुमचं काम होईल, नंतर आता फायनल सिलेक्शन झालं नंतर ज्यावेळेस तुम्हाला बोलवतील जॉईनिंगला त्यावेळेस परत डॉक्युमेंट तुमचे जमा करू शकतात. बाकीचे काही प्रश्न असतील तर विचारा चला, कारण मी सगळ्याच प्रश्नांसाठी लाईव्ह येत असतो. पुणे ग्रामीण बद्दल चालू, परंतु पुणे ग्रामीणची अशी गंमत आता जे विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले त्यांनी यादीतून त्यांची नावं काढलेली, त्यामुळे त्यांना कळालेले की किती लोक आहेत काय वगैरे. लाईक करा ना एकदा, लाईक करा ना सगळे, 100 लोक आहेत, 100 पेक्षा जास्त लोक आहेत, तुम्ही लाईक करा बरं एकदा सगळे. आणि सर पुणे सिटी ड्रायव्हर 127 होईल का? होऊ शकतं सर.
मुंबईचा पेपर ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक मध्ये जाईन किंवा याच्यात जाईन, होऊ शकतो. मुंबई शहर शिपाई ग्राउंड मध्ये मुंबईला होतं का रे कोणी आपल्या ग्राउंडला? मुंबईला मुंबईचे ग्राउंड संपलेत का माहिती कोणाला? कन्फर्म माहिती का मुंबईचे ग्राउंड संपलेत का? 11 तारखेपर्यंत, उद्यापर्यंत आहे. कोणाला माहिती का कन्फर्म? उद्या लास्ट दिवस आहे का संपलेत मुंबईचे ग्राउंड का उद्या? कारण का एक दिवस मुलींना आणि एक दिवस मुलांना त्यांना द्यावा लागणार आहे, मुला मुलींना. हो संपले, संपले का नक्की? Fix full and final. Okay ठीक आहे, ठीक आहे. चला, मुंबई शहर पोलीस ग्राउंड मिनिटचा व्हिडिओ मी बनवला होता ऑलरेडी तुम्हाला. मुंबई पोलीसचा ग्राउंडचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेला होता. असं काही नाही, मी बनवला होता आणि मी त्याच्यात पण तुम्हाला सांगितलं होतं कसं लागेल कट ऑफ काय वगैरे, मी त्याच्यात पण कळवलं होतं तुम्हाला. म्हणजे पण त्याच्यापेक्षा परफेक्ट कट ऑफ आता मी 2-3 दिवसात एक मुंबई शिपाईचा ग्राउंडचा व्हिडिओ बनवून घेऊन येतो. 38 पेक्षा जास्त मार्क असणारे सगळे बऱ्यापैकी सेफमध्ये राहतील, लक्षात ठेवा. कोणी असो, मुलगा असो मुलगी असो, कॅटेगरी अदर नो मॅटर, 38 39 पेक्षा जास्त मार्क असणारे. ओके, मग त्याच्या खालचे जे आहेत ते जर जास्त खाली असतील तर मग थोडी तुमची गडबड होईल, मात्र तेवढ्यापर्यंतचे जर तुम्ही असाल तर तुम्हाला काही अडचण नाही. रोहित होऊन जाईल. नवीन ॲड कधीपर्यंत येणार? नवीन ॲडबद्दल मी काल व्हिडिओ टाकलेला आहे आणि अजून पण वेळ भेटली तर मी नवीन जाहिरातीबद्दल मी व्हिडिओ टाकतो, काळजी करू नका. नवीन बद्दल मी परत व्हिडिओ टाकतो, काळजी करू नका. आलं लक्षामध्ये? अरे होमगार्डचं मी बघितलं नाही रे बाळा, ते पोलीस भरतीची गडबड चालू असते. 102 SBC होईल, फिमेल होऊन जाईल, जाईल होऊन. मी काढलं नाही पण सांगतो होऊन जाईल, म्हणजे लास्टला होईना, काठावर होऊ शकते बसले तर काठावर. आणि मी तसं पण तुम्हाला सांगतोय, आता मला एक सांगा, आपल्याकडे यादी आलेली आहे, बरं त्यांनी किती प्रॉपर यादी टाकली, सगळं एकत्र करून, फक्त मार्काचे नाही, सगळं एकत्र बिकत्र करून जॉईन करून NCC आहे नाही सगळं पाटले, मग टाकायचंच काय? तिथं सर्च करायचं फक्त SC female, SC female reservation टाकायचं, 2 मिनिटात मिनिट लागत आहे लगेच. काय दावा त्याला, काहीच अडचण नाही, सिम्पल आहे एकदम. त्याच्यामुळे ते करून घ्या. 105 SC male Pune, Pune ग्रामीणला जर असेल तर होऊ शकतं. ओके, साक्षी म्हसे टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायची असेल घेऊन टाका आज ऑफर, म्हणजे आपलं प्रवेश आता बंद होऊन जाते बऱ्यापैकी. कोणाला घ्यायचं असेल तर घेऊन टाका. ओके, हा कोण आहे 4392 मला पाठवले काय हे? हा फोटो कोण आहे हा? आपल्यापैकी का लाईव्ह पैकी कोणी? चला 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 चला, झाले शेवटचे 2-3 मिनिटं, मग आपण थांबूया. आता एक सांगतो, ज्यांना ज्यांना सर ज्यांनी ज्यांनी मेरिट काढलेलं आहे, मी ओपनचा कट ऑफ सांगितलं तुम्हाला 125 26 ओपनचा कट ऑफ राहील, ओबीसी 122 123 122 ओबीसीचा कट ऑफ राहील आणि बाकी SC BC EWS वगैरे त्याच्या दरम्यान खाली राहते, 120 118 119 120 या दरम्यान राहतील. मुलींच्या बाबतीत सांगायचं झालं तर मुलींचा कट ऑफ ओपनचा 118च्या खाली, 118च्या खाली ओपनचा कट ऑफ राहील आणि बाकीचे मग सगळे त्याच्या खाली खाली पर 100 पर्यंत 99 98 95 पर्यंत कट ऑफ मुलींचे जाणार आहेत. पॅरल रिझर्वेशन नुसार 95 पर्यंत मुलींचे कट ऑफ जातील, काळजी करायचं काही कारण नाही. त्याच्यानंतर अजून सांगायचं झालं म्हणजे हे तर झालंच, मात्र अजून सांगतो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी त्या यादी आलेले त्याच्यातून आपले मुलं काढायचे. सगळ्यात पहिल्यांदा आपण मुलगी ना, मग मुली किती टोटल आपल्या तुझे मार्क चेक करायचे, तुझ्या मार्काच्या पुढे किती मुली आहेत त्या ओपनच्या किती सगळ्यात चेक करायच्या आणि मग त्या ओपन मध्ये किती जाते ना मग तुझ्या कॅटेगरी किती राहतील त्याच्यावरून कळायचे, त्यानुसार पण तुम्हाला कळणार आहे. आलं लक्षामध्ये? ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, निवड झाली, त्या सर्वांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. सर्वांचं अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 120 SBC होऊन जाईल. ओके चालते, थांबू आपण आज लवकरच थांबतो थोडंसं, काळजी नसावी. परत मी लाईव्ह येईन, काही अडचणी असतील काही प्रश्न असतील त्याच्यासाठी मी परत लाईव्ह कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, काय अडचणी असतील प्रश्न असतील त्या ठिकाणी माझा मोबाईल नंबर आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही मला ते हे करू शकता. माझा मोबाईल नंबर मी खाली दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला, फक्त कॉल नका करू कोणी. मुंबई शिपाई ग्राउंड कट ऑफ व्हिडिओ बनव सर, चालन सॅम युट्यूब नक्की बनवतो, लवकरच मुंबई कट ऑफ वरती व्हिडिओ घेऊन येतो, काय अडचण नाही. आलं लक्षामध्ये? मुंबई पोलीस भरती आधी लाईव्ह येईन, त्याच्यावरती मुलांना कोणाला किती मार्क पडले ते सांगन आणि मग त्याच्यानंतर मी त्याच्यापैकी बऱ्यापैकी कट ऑफ वरती व्हिडिओ बनवून उद्याच लाईव्ह येतो, उद्या पार. ओके चालतंय मित्रांनो. त्यानंतर मुंबईची आपली टेस्ट सिरीज चालू आहे स्पेशल, ती लावायची असेल तर मला खाली नंबरवर मेसेज करा. मुंबईची टेस्ट सिरीज जर लावायची असेल खाली माझा नंबर जो लिंक पिन केलेला नंबर आहे पिन, त्याच्यावरती मेसेज करा, माझा नंबर सेव्ह करून मला मेसेज करा. ओके ठीक आहे. एसीबीसी फिमेल 105 होऊन जाईल का? अरे बापरे, एसीबीसी फिमेल 105 थोडंसं अवघड वाटतंय, कारण एसीबीसी फिमेलला लय मार्क आहे. आलं लक्षामध्ये? चालते, चला ठीक आहे, ओके, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. कोणाच्या काही अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा नंबर तिथे मी पिन केला, त्या नंबरवरती मला मेसेज करा. ओके, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.